गाडी माहेर नावाची, तिला दोन दोन चाकं, नावं त्याचं माय बाप, त्यांची लाडकी मी लेक. लेक लाडकी जरी मी असे परकीच तरी, दूर राहिलं माहेर हुर हुर लागे उरी. माझ्या माहेराचा वाडा हाय काडाचा कुडाचा, कसा हिरव्या रानात लय लाडाचा खोडाचा. खावी मायेनं केलेली चुलीवरची भाकरी, गोड धोड कालवण चव लागे त्याची भारी. हरवत मन पुन्हा येते आठवणी दाट, मग माहेरी जाण्याची बाई पाहते मी वाट. निमित्तानं ग सणाला होई माहेराला जाणं, माये बापाच्या भोवती गाव सासरचं गाणं. माझी माये बाप माझ्या माहेरचा हाय श्वास, श्वासातच हरवला कसा जीव माझा खास, श्वासातच हरवला कसा जीव माझा खास. लेखन मनीषा मिसाळजी लोखंडे आणि अभिवाचन गजानन उफाडे. धन्यवाद.